अध्याय आठवा. मच्छिंद्रांचे सूर्याबरोबर युद्ध आणि पाशुपताला रामदर्शन. श्री गणेशाय नमः. उत्तरेकडील तीर्थक्षेत्राचे दर्शन घेत मच्छिंद्रनाथ द्वारकेला गेला. तेथे गोमती नदीमध्ये स्नान करून त्याने भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेतले. त्यानंतर तो अयोध्येला आला. शरयू नदीत स्नान करून श्रीरामांच्या दर्शनाला मंदिराकडे निघाला. त्यावेळी अयोध्येमध्ये पाशुपत नावाचा राजा राज्य करीत असे. हा राजा सूर्यवंशीय प्रभू रामचंद्रांचा वंशज होता. मच्छिंद्रनाथ जेव्हा दर्शनासाठी राम मंदिरात गेला त्यावेळी योगायोगाने पाशुपत राजा तेथे पूजेसाठी आला होता. सोबत सर्व लवाजमा व सैन्य असल्यामुळे देवालयाच्या परिसरात खूप गर्दी झाली होती. त्या गर्दीतून वाट काढीत मच्छिंद्रनाथ देवळाच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचला. परंतु तेथील द्वारपालांनी त्याला आत प्रवेश करण्यास मनाई केली. मच्छिंद्राशी उद्धटपणे वर्तन केले. त्याचा अपमान करून त्याला दरडावून थांबवले नाही. नंतर त्याला मागे ढकलले. कोणत्याही प्रकारची बोलण्याची वागण्याची मर्यादा त्यांनी ठेवली नाही. मच्छिंद्राला या सर्व प्रकारामुळे संताप अनावर झाला, परंतु त्याने तो सहज निमूटपणे सहन केला. त्याने विचार केला की सेवक राज आज्ञेप्रमाणे वागतात, त्यामुळे त्यांना शिक्षा करणे योग्य परिणामकारक होणार नाही. आपण राजालाच शासन करू म्हणजे सेवक ताळ्यावर येतील, असा विचार करून तो तेथेच थांबला. राजाने देवीची यथासांग पूजा केली. सर्व उपचार झाले. आता पूजेच्या समाप्तीनंतर म्हणजे राजाने मूर्तीसमोर साष्टांग नमस्कार घातला. कपाळ जमिनीला टेकले. हे पाहून मच्छिंद्राने स्पर्शास्त्राने भारलेली अभिमंत्रित विभूती राजाच्या अंगावर फेकली. त्या विभूतीच्या प्रभावाने पाशुपत राजा साष्टांग दंडवत घातलेल्या अवस्थेत जमिनीला चिकटून बसला. खूप प्रयत्न केले तरी त्याला उठता येईना. त्याने मंत्री, प्रधान, सेवक, नातेवाईक सर्वांची मदत घेतली, परंतु सारे व्यर्थ ठरले. मंत्री, लोक सर्वजण हा प्रकार असह्यपणे पाहत राहिले. काय करावे कोणाला कळेना. परंतु प्रधान चतुर होता. त्याने तर्क केला की नगरात नव्याने आलेल्या एखाद्या सिद्धाला, साधूला न ओळखून सेवकांनी अपमान केला असेल किंवा एखाद्या भक्त महात्म्याला जाच सहन करावा लागला असेल, त्यामुळेच राजाला शासन घडले असले पाहिजे. त्याने सर्व सेवकांना आज्ञा केली की एखाद्या साधू संन्याशाबरोबर कोणत्या सेवकाने गर गैरवर्तन केले आहे काय याची माहिती घ्या व त्या सा साधूला शोधून काढा.
तपासाअंती खरा प्रकार लगेच कळला. तेव्हा सेवक कामाला लागले. त्यांनी मच्छिंद्राला तात्काळ शोधून काढले. त्याला विनम्रपणे नमस्कार करून प्रधान म्हणाला, स्वामी, आपल्या बाबतीत आमच्या सेवकाकडून अजाणतेपणाने अपराध घडला. त्या अपराधाबद्दल त्या अज्ञ सेवकाला क्षमा करावी. आपण संत आहात. आपल्या कृपेला, उदारतेला सीमा नाही. म्हणून राजावर आपण कृपा करून आम्हाला संकटमुक्त करावे, अशी तळमळीची भावना व्यक्त केली. तेव्हा मच्छिंद्रांचा राग शांत झाला. त्याने विभक्त मंत्रांचा जप करून राजावर विभूती फेकली. राजा लगेच उठून बसला. राजा उठलेला ही बातमी कळताच प्रधानाने मच्छिंद्राला हात धरून त्याला मंदिरात नेले व राजाला घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. त्याने दर्शन घडले म्हणून भक्तिभावाने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. राजाला मच्छिंद्राच्या दर्शनामुळे फार आनंद व समाधान झाले. त्यानंतर मच्छिंद्राने मूर्तीचे दर्शन घेतले व राजाच्या विनंतीला मान देऊन तो राजाबरोबर राजप्रसादात गेला. राजाने मोठ्या सन्मानाने सिंहासनावर बसवून षोडशोपचारांनी मच्छिंद्राची पूजा केली व काही दिवस तरी येथे राहा असा आग्रह केला. मच्छिंद्राने राजाची विनंती मान्य केली. राजाने त्या मुक्कामाच्या कालावधीत मच्छिंद्रांची मनोभावे निरंतर सेवा केली. त्या सेवा भक्तीने मच्छिंद्र प्रसन्न झाला व राजाला त्याने विचारले की तुझी काही इच्छा असल्यास मला सांग, ती मी पूर्ण करीन. राजा म्हणाला, स्वामी, सूर्य कुळात उत्पन्न झालेले श्रीराम, त्यांच्यामुळे हे कुळ विरव्यात आले. मीही त्या कुळात म्हणून मला त्या कुळ पुरुषाचे दर्शन व्हावे असे वाटते. तसे झाले तर माझा जन्म सफल झाला असे मला वाटेल. हे ऐकून मच्छिंद्राने कौतुकाने राजाला म्हटले की चल, मी तुझी इच्छा आताच पूर्ण करतो. मच्छिंद्राने राजाला राजप्रासादाच्या बाहेर पटांगणात नेले. तेथे धुमास्त्राने भारलेली विभूती सूर्याच्या दिशेने फेकली. त्यामुळे दाही दिशा धुराने भरून गेल्या. आकाशातही धूर व्यापून राहिला. सूर्य झाकून गेला. त्या धुराच्या प्रभावाने सूर्यसारथी अरुण कासावीस होऊन डोळे पुसू लागला. हे पाहून क्षत्रिय कुळातील व आपल्याच वंशातील राजाची इच्छा पूर्ण करण्यासाठी मच्छिंद्रनाथाने हा प्रयोग केला आहे हे सूर्याने जाणले. मग सूर्याने वायू अस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला, ज्यामुळे प्रचंड वारा सुटला व धूर चोहीकडे फाकला व वातावरण पूर्ववत झाले. परंतु पृथ्वीवर वादळाचा कहर झाला.
हे संकट नष्ट करण्यासाठी मच्छिंद्राने पर्वतास्त्राची योजना केली. त्यामुळे विशाल आकाराचे पर्वत निर्माण झाले व सूर्याचा मार्ग अडला. त्याचा रथ पुढे जाऊ शकेना. त्यामुळे सूर्यनारायणाने वज्रास्त्राच्या साह्याने निर्माण झालेल्या सर्व पर्वताच्या ठिकऱ्या उडवल्या. मच्छिंद्राने ब्रह्मास्त्राची योजना केली. त्यामुळे सूर्यरथाचे घोडे व सारथी अरुण भ्रमिष्ट झाले व वाट सोडून रथ भरकटत चालला. हे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडून ब्रह्मास्त्राचे निवारण केले. अशा प्रकारे ब्रह्मास्त्र निष्प्रभ झालेले पाहून मच्छिंद्राने वाताकर्षण अस्त्र सोडले. त्यामुळे सर्वत्र वायू निरोध होऊन सूर्यनारायण, त्याचा सारथी, घोडे यांचा श्वासोच्छवास बंद झाला. त्याबरोबर आधार नाहीसा होऊन सूर्य आपल्या रथासह पृथ्वीवर आदळून बेशुद्ध पडला. त्यावेळी सूर्याच्या प्रखर आगीने पृथ्वी जळून जाते की काय. त्यावेळी मच्छिंद्राने उदकास्त्राची योजना केली व पृथ्वी शांत झाली. सूर्यनारायण बेशुद्ध झाल्याने स्वर्गातील देव चिंताग्रस्त झाले. सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश, कुबेर, गंधर्व, सप्तलोक, सप्तपाताळांचे स्वामी एका सूर्याच्या स्वास्थ्यासाठी मच्छिंद्राकडे धावत आले. भगवान विष्णू त्वरेने मच्छिंद्राजवळ गेले व प्रेमाने त्याला सूर्याकडून कोणता अपराध झाला म्हणून तू त्याला असे शासन केले असे विचारले. मच्छिंद्राने सर्व देवांना विनयपूर्वक नमस्कार केला व उत्तर दिले, भगवन, हा पाशुपत राजा सूर्यवंशातील आहे. त्याला सहकार्य राहू द्या. त्याची साधी इच्छाही पूर्ण करीत नाही. वाडवडिलांचे आपल्या वंशजाच्या बाबतीत हे वागणे योग्य आहे का? सूर्यनारायण आपल्या कर्तव्याला चुकला. त्याला त्याच्या वागण्याची समज देण्यासाठी मला नाईलाजाने हे करावे लागले. यावर भगवान विष्णू म्हणाले, मग तुझी इच्छा काय आहे? मच्छिंद्र म्हणाला, भगवान, या सूर्याने पाशुपत राजाला सदैव सहकार्य करावे, त्याच्या वंशजाची काळजी घ्यावी. माझा दुसरा हेतू असा आहे की माझ्या शाबरी विद्येतील कवित्वाला सूर्याचे सहाय्य मिळावे. स्वतः नाममंत्राच्या स्थानी राहून मंत्रपाठकाला सिद्धी द्यावी. हे प्रभू, पाशुपत राजाने माझ्याकडे रामदर्शनाची इच्छा प्रकट केली होती आणि मीही ती पूर्ण करण्याचे त्याला वचन दिले. तेव्हा या माझ्या श्रद्धाळू भक्ताला श्रीराम प्रभूंचे दर्शन घडावे. माझे हे हेतू पूर्ण करा.
मच्छिंद्राच्या या भाषणावर भगवान विष्णू म्हणाले, हे योगी श्रेष्ठा, तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील. तुला तुझ्या कार्यात सहकार्य करण्याच्या बाबतीत कोणीही आळस किंवा दुर्लक्ष करणार नाही. तुला सहाय्य करण्यासाठी सूर्य नाही म्हणणार नाही, परंतु प्रथम तू त्याला सावध कर. नाग अश्व त्याजवळ आणि वीरभद्राच्या युद्धप्रसंगी हे मान्य करून आम्ही सर्व देवांनी तुला तुझ्या सत्कार्यात मदत करण्याचे वरदान दिले आहे. परंतु पाशुपत राजाला श्रीरामाचे दर्शन करवा, त्याशिवाय माझ्या मनाला स्वस्थता लाभणार नाही. हेच पालुपद मच्छिंद्राने सुरू ठेवले. ते पाहून श्री विष्णूंनी आपली अवतार लीला दाखविली. त्या क्षणी हातात धनुष्यबाण घेतलेले प्रभू श्रीरामचंद्र बंधू लक्ष्मणासह प्रगट झाले. हे पाहून पाशुपत राजाच्या आनंदाला सीमा उरली नाही. त्याने धावत जाऊन श्रीरामाचे चरण घट्ट धरले. श्रीरामांनी त्याला उचलून पोटाशी धरले. मच्छिंद्राने श्रीरामाच्या चरणावर मस्तक ठेवले. त्यालाही त्यांनी आलिंगन दिले. तेव्हा मच्छिंद्र हात जोडून म्हणाला, तुझे नाम सर्वश्रेष्ठ आहे. तुझे महात्म्य वर्णन करणारे ग्रंथ मानव कल्याणाच्या कार्यात सामर्थ्यवान असल्याने पूजनीय झाले आहेत. त्या ग्रंथाप्रमाणेच माझ्या शाबरी विद्येच्या ग्रंथासही तुझा आशीर्वाद असावा. त्यामध्ये तुझ्या नामाचा मंत्रोच्चार होईल. त्या ठिकाणी कार्यसिद्धीसाठी सहाय्य करावे. त्याप्रमाणेच मला अभिवचन द्या. मच्छिंद्रांची लोककल्याणाची तीव्र तळमळ, परोपकाराची सेवावृत्ती, भक्ती, आवेश पाहून श्रीरामांना त्यांच्या विषयी कौतुक वाटते. श्रीराम आपल्या वृत्तीप्रमाणेच शांत गोड स्वरात म्हणाले, मच्छिंद्रा, तुझ्यावर दत्तात्रेयांची पूर्ण कृपा आहे. आता तू सूर्याला सावध कर. मच्छिंद्र श्रीरामाच्या वचनाने संतोष पावला व त्याने वाताकर्षण मंत्र आवरून वातास्त्र जपून मंतरलेले भस्म टाकताच सूर्य सावध झाला. सूर्याने मच्छिंद्राची भेट घेतली. शाबरी विद्येत सहकार्य करण्याचे वचन दिले. पाशुपत राजाही सूर्याच्या चरणावर लीन झाला. आपल्या वंशजाला पाहून सूर्याला आनंद झाला. सर्वांचे समाधान झाले. सूर्यासह सर्व देव स्वस्थानी गेले. मच्छिंद्रनाथांनी पाशुपत राजाचा निरोप घेतला व श्रीरामचंद्राचे दर्शन घेऊन तोही पुढील तीर्थयात्रेसाठी निघाला. या ठिकाणी श्री नवनाथ कथासार अध्याय आठवा समाप्त होतो. धन्यवाद.